श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आयुष्य म्हणजे आनंद आणि दुःख याचं एक चक्र आहे. कधी आपण खूप सुखी असतो, पण अचानक संकट येतात. कधी घरात भांडण, कधी कर्जाचं ओझं, कधी आजारपण, कधी अपमान, कधी भीती, असं बरंच काही आपल्याला जीवनात पाहावं लागतं. आणि अशा वेळी मन अगदी खचून जातात. आपण देवाला हाक मारतो, आपल्या मनातला सगळा दुःखाचा भार ओततो. अशा वेळी जर रात्री स्वप्नातच स्वामी समर्थ महाराज दर्शन द्यायला आले तर त्या क्षणी काय होतील? अंगावर शहारे येतील, डोळ्यातून अश्रू येतील आणि मनाला एक दिलासा मिळेल. माझ्या स्वामी समर्थ महाराज माझ्या पाठीशी आहे. माझे स्वामी समर्थ महाराज माझ्या पाठीशी आहेत. मित्रांनो, स्वामी समर्थ स्वप्नात येणं हे काही साधं प्रकरण नाही आहे. ते म्हणजे त्यांच्या कृपेचं छत्र तुमच्या डोक्यावर आहे. हे स्वप्न म्हणजे एक देवी संदेश आहे, एक आशीर्वाद आहे. अनेक भक्त सांगतात की त्यांना स्वामी स्वप्नात स्वामी स्वप्नात येऊन मार्गदर्शन करतात, त्यांना संकटातून सोडवतात किंवा इशारा देतात. हे दर्शन भक्तांसाठी आयुष्यभराचं बळ ठरतात. स्वामी स्वप्नात येतात म्हणजे काय? कधी आपण योग्य मार्गावर चालत असलो तर स्वामी स्वप्नातून सांगतात की तू योग्य चाललास, असंच चालू ठेव. कधी आपण चुकीच्या मार्गावर जात असलो तर स्वामी रागावलेले दिसतात, आपल्याला इशारा करतात की असं करू नकोस. कधी आपण फारच दुखात असलो तर रात्रभर रडतो, मनात खूप भीती असते, तर स्वामी फक्त प्रसन्न दर्शन देऊन जातात. त्याचा तो एक क्षण दर्शनानेही मन हलकं होतं, धीर मिळतो आणि आयुष्य नव्यानं वाटायला लागतं. स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश अनेक भक्तांना स्वप्नातून मिळतो. एक भक्त होता, घरात कर्ज होतं, मनात खूप काळजी होती. तो रात्री झोपला आणि स्वामी स्वप्नात आले. त्यांनी फक्त एवढं सांगितलं, चिंता करू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. सकाळी उठल्यावर त्यांचं मन शांत झालं. हळूहळू त्यांची संकट कमी व्हायला लागली. स्वामीचं स्वप्न नेहमीच एक संदेश घेऊन येतं. कधी ते भक्तांच्या जीवनात बदल घडवतं, कधी फक्त धीर देतं. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, स्वामी समर्थ स्वप्नात आले म्हणजे त्यांनी तुमच्यावर लक्ष दिलंय, तुम्हाला संकटात सोडलं नाही. अनेक भक्तांचे अनुभव आहेत. एका शेतकऱ्याला एका शेतकऱ्याला पीक फसत होती, मनात भीती होती.
तो झोपला आणि स्वामी स्वप्नात आले. ते म्हणाले, भिवू नकोस, उद्या पावसाची चाहूल लागेल. सकाळी तो जागा झाला आणि आश्चर्य म्हणजे त्या दिवशी पाऊस आला. त्याचं पीक वाचलं आणि त्याचं आयुष्य बदललं. दुसरी एक बाई होती, घरात सतत भांडण होती, मनात भीती होती. तीही स्वामीच्या चरणी रडत झोपली. त्या रात्री स्वामी स्वप्नात आले. फक्त तिच्या पाठीवर हात ठेवला. सकाळी उठल्यावर तिला वाटलं, आता मला काही भीती नाही. खरंच थोड्या दिवसात तिच्या घरात शांतता आली. स्वामी समर्थ स्वप्नात दर्शन देतात म्हणजे ते आपल्याला दाखवतात की आपण कधीही एकटे नाही. त्यांच्या कृपेचं छत्र आपल्यावर आहे. ते प्रसन्न दिसले तर सुख समृद्धीचं लक्षण, ते रागाने दिसले तर इशारा, आणि ते फक्त शांतपणे दिसले तरी धीर मिळतो. मित्रांनो, ही गोष्ट साधी नाही. हे स्वप्न म्हणजे महाराजांचा आशीर्वाद आहे. आयुष्याच्या प्रत्येक पावलावर ते आपल्याला मार्ग दाखवत आहेत. त्यांचं दर्शन म्हणजे आपलं भाग्य उजळणं आहे. म्हणून जर तुम्हाला स्वामी समर्थ स्वप्नात दिसले तर त्याला दैवी कृपा समजा, त्यांच्या आशीर्वादाचा ठेवा समजा. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी समर्थ महाराज अजूनही आपल्या भोवती आहेत. ते आजही आहेत, ते आजही पाहत आहेत. आपण जेव्हा त्यांचं नाव घेतो, त्यांना हाक मारतो, तेव्हा ते आपल्या जवळ येतात. कधी जागेपणी, कधी स्वप्नात, पण ते येतातच. जर आयुष्यात कधीही संकट आली, भीती वाटली, अंधार दाटून आला, तर डोळे मिटा आणि मनापासून म्हणा, जय जय स्वामी समर्थ. ते क्षणात तुमच्या जवळ असतील. ते तुमच्या मनात धीर देतील आणि तुमचं जीवन आनंदमय करतील. मित्रांनो, स्वामी समर्थ महाराज हे केवळ मित्रांनो स्वामी समर्थ महाराज हे केवळ स्वप्नात येऊन जाणारे संत नव्हते. ते स्वतः दत्तात्रेय अवतार होते. ते आजही आहेत, ते आजही पाहत आहेत, ते आजही आपल्या भक्तांची संकट दूर करत आहेत. फक्त आपण त्यांना हृदयातून हाक मारायची आहे. स्वप्नात दर्शन होणं म्हणजे महाराजांना स्वप्नात दर्शन होणं म्हणजे महाराजांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे की माझ्या लेकरा, घाबरू नकोस, मी आहे तुझ्या मागे. जगातही कितीही संकट आली तरी मी तुला वाचवणार, तुला मार्ग दाखवणार. आपण जेव्हा स्वामीचं नाव घेतो तेव्हा आपली प्रार्थना त्यांच्यापर्यंत पोहोचते. कधी आपण जागेपणी रडतो तरी ते आपली हाक ऐकतात आणि कधी आपण झोपत असताना देखील आपल्या मनात दुःख पाहतात.
आपण जेव्हा स्वामीचं नाव घेतो तेव्हा आपली प्रार्थना त्यांच्यापर्यंत पोहोचते. कधी आपण जागेपणी रडलो तरी ते आपली हाक ऐकतात आणि कधी आपण झोपेत असताना देखील आपल्याला मनातलं दुःख पाहतात. आपण झोपेत असताना देखील आपल्या मनातलं दुःख पाहतात. म्हणूनच ते स्वप्नात येऊन आपल्याला हात धरतात. लक्षात ठेवा, स्वामीच्या दर्शनाने आपलं भाग्य उजळतं. त्यांचं हास्य म्हणजे आनंदाचा संदेश, त्यांचा राग म्हणजे इशारा आणि त्यांचं स्वप्न म्हणजे संरक्षण. जर कधी तुमचं आयुष्य संकटाने वेढलं असेल, जर तुम्हाला असं वाटत असेल की आता माझ्यासोबतच कोणीच नाही, आता माझ्यासोबत कोणीच नाही, तर हे लक्षात ठेवा, स्वामी समर्थ कधीही एकटं सोडत नाहीत. ते स्वतः म्हणाले होते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून मित्रांनो, जर स्वप्नात तुम्हाला स्वामी समर्थ दर्शन देतील तर ते साधं स्वप्न नाही, ते तुमच्यावर केलेला त्यांचा आशीर्वाद आहे, ते त्यांचं प्रेम आहे, ते त्यांची कृपा आहे. जगातली कितीही वादळ आली, संकट आली, पण जोवर स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहेत तोवर आपल्याला भीती नाही. कारण त्यांच्या कृपेचं छत्र जेव्हा डोक्यावर असतं तेव्हा काहीही अशक्य नसतं. तर आजपासून एक गोष्ट नक्की ठरवा, कधीही अडचण आली, भीती वाटली, रात्र काळोखी झाली तरी डोळे मिटा आणि मनापासून म्हणा, जय जय स्वामी समर्थ. ते क्षणात तुमच्या जवळ येतील, कधी स्वप्नात, कधी जागेपणी, पण नक्की येतील आणि तुम्हाला धीर देतील, ताकद देतील, सुख देतील. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतो. तुमच्यापर्यंत स्वामी समर्थांचा संदेश पोहोचावा म्हणून तासन तास अभ्यास करतो, लिहितो, बोलतो. म्हणून तुमच्याकडे एक छोटीशी विनंती आहे, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचा एक छोटासा प्रतिसाद आम्हाला पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी बळ देतो. तुमचा एक कमेंट म्हणजे आमच्यासाठी स्वामीचीच कृपा आहे. चला तर मग शेवटी एकदा मोठ्या आवाजात म्हणा, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.